जुळे Solapur येथील केएलई इंग्लिश मिडीयम स्कूलचे प्राचार्य शिवानंद शिरगावे यांच्या तडकाफडकी बदलीमुळे पालक आणि विद्यार्थी संतप्त झाले असून त्यांची बदली रद्द करावी या मागणीसाठी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी करत शाळेच्या प्रांगणात ठिय्या मांडला. प्राचार्य शिरगावे हे केएलई इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये प्राचार्य पदावर रुजू झाल्यापासून त्यांची कामाची कुशलता, विद्यार्थी तसेच शाळेप्रती असलेली आत्मीयता, तळमळ, प्रत्येक अडीअडचणींसंदर्भात शालेय कमिटी, विद्यार्थी व पालकांशी चर्चा करून योग्य मार्ग ते काढत असत. प्राचार्य पदावर रुजू होताच त्यांनी शाळेचा चेहरा मोहरा बदलवायचे मोठे काम हाती घेतले आणि शाळेच्या भौतिक सुविधांचा विकास तसेच शाळेची चालू असलेल्या प्रगतीकडील घोडदौड सर्व गोष्टी व्यवस्थित चालू असताना अचानकपणे संस्थेकडून बदली झाल्याने पालक व विद्यार्थी यांनी एकत्र येत रोष व्यक्त करत आक्रमक भूमिका घेतली. प्राचार्य शिरगावे यांची बदली तात्काळ रद्द न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा निर्णय पालक, विद्यार्थी व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. तसेच संबंधित प्रशासनाने मुख्याध्यापक शिरगावे यांची बदली रद्द करावी अशी मागणी करून त्यांची राहिलेली सेवा याच शाखेत पूर्ण करण्यात यावी अशी मागणी शिक्षण संस्थेच्या प्रशासनाला केली आहे. दरम्यान सदर प्रकरण संस्थेतील शिक्षकांनी रीतसर निवेदन सादर करून व स्वाक्षरी मोहीम आयोजित करून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सांगितले असता योग्य तो मार्ग काढू असे आश्वासन दिले. याप्रसंगी डॉक्टर शिवरत्न शेटे, नागेश म्हेत्रे, मयूर घुगे, राहुल सुर्वे, अविनाश बिराजदार, शशिकांत टाकळीकर, राहुल सुर्वे, महेश पाटील, राम जेवरे, भारती विधाते, माधुरी गायकवाड, स्मिता साळुंखे, ज्योती पावले, दीपलक्ष्मी खापसा यांच्यासह अनेक पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
काल माननीय शिरगावे सरांची बदली झाली ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि अगदी शॉर्ट नोटीसवरती आज हा बघितला असेल, पाल्य आहेत, पालक आहेत, टीचर्स आहेत, सगळेजण अस्वस्थ आहेत. कारण एक नेशन बिल्डिंग करण्याचं काम म्हणजे ज्याला आपण म्हणतो की सिलेबसच्याही पलीकडे की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत समर्पित असणारं व्रतस्थ, आणि आज जे मुलं घडली तिथं प्रत्येकाचं म्युझिकपासून ते अगदी स्विमिंग टँकपर्यंत आणि सगळ्या फिटनेसपासून ते योगापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आज इथे संस्कार घडतात, जे Solapur शहरात इतक्या उच्च प्रतीचे संस्कार घडत नाहीत. आणि अशा वेळेस निपाणीच्या शाळेमध्ये सरांची बदली होणं हे धक्कादायक होतं. त्यामुळं पालकांनी आंदोलन पुकारलं की आज स्वाक्षरी मोहीम केली की प्रशासनाला सांगितलं की बदली रोखावी आणि त्यांची ट्रान्सफर कॅन्सल करावी आणि त्यांना इथंच ठेवावं. कदाचित प्रशासन आमच्या या मागण्या मान्य करत नसेल तर ठिय्या आंदोलनापासून ते पुढची आंदोलनं सगळी पालक करणार. कदाचित आम्ही लिव्हिंग सर्टिफिकेट आमच्या पाल्यांचे सगळे काढून घेणार. सामूहिक राजीनामाच्याही सगळ्या शिक्षकांचा मानसिकता आहे. त्यामुळं आमच्या भावनेची तीव्रता प्रशासनाने आणि माननीय चेअरमन साहेबांनी लक्षात घ्यावी आणि आमच्या विनंतीला मान द्यावा.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.